विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांनी ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलाय. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे राणी लंके यांनी आपला हा अर्ज सुपूर्द केलाय. या पडताळणीसाठी 47,600 रुपयांप्रमाणे 18 बूथसाठी आवश्यक असलेले 8,49,600 रुपये इतकं शुल्क लंके यांच्या वतीनं जमा करण्यात आलंय. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार काशीनाथ दाते आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांच्यात चुरशीची लढत झाली आणि काशीनाथ दाते यांनी या निवडणुकीत अल्पशा मतांनी विजय मिळवला. मतमोजणीनंतर राणी लंके समर्थकांकडून ईव्हीएम मशीन संदर्भात शंका घेण्यात येत होत्या. खासदार निलेश लंके यांनी देखील दिल्लीत पत्रकारांशी बोलताना ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित करत पोस्टल मतदानाचा जो कल असतो तोच कल मतदान यंत्रातील मतांमध्येही असतो असा अनुभव असताना यंदाच्या निवडणुकीत हा कल कसा बदलला गेला असा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता. तर याच पार्श्वभूमीवर उमेदवार राणी लंके यांच्या वतीनं ठराविक मतदान केंद्रावरील मतांची फेरमोजणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Parner.